आपल्या सेवेसाठी सज्ज हॉटेल ग्रँड जनता फॅमिली रेस्टॉरंट आणि पार्टी लॉन. फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, स्वतंत्र पार्किंग, प्रशस्त गार्डनची सोय, स्वाद आपुलकीचा. स्पेशालिस्ट तंदुरी चिकन, अक्का मुर्गी, मटन रान, चिकन व मटन मध्ये सर्व प्रकारचे कबाब मिळतील. स्वादिष्ट मेजवानीचे एकमेव ठिकाण. आम्ही बर्थडे पार्टी, किटी पार्टी, लग्न समारंभाची ऑर्डरी स्वीकारू. तर आजच अवश्य भेट द्या. पत्ता बोरगाव इचलकरंजी रोड, आयको. संपर्क पंच्याण्णव अडतीस अडतीस चोवीस छत्तीस. आपण पाहता जनशक्ती न्यूज एटीन, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. बोरगाव येथील आचार्य श्री एकशे आठ शांतीसागर सोसायटीच्या नूतन दोन शाखांना मंजुरी. चेअरमन शरद जंगठे यांची माहिती. संघाचा पहिला वर्धापन दिन उत्साहात साजरा. सहकार क्षेत्रात अल्पावधीत यश संपादन केलेली बोरगाव येथील आचार्य श्री एकशे आठ शांतीसागर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी सभासद व ठेवीदार आणि कर्जदार यांना सहकार्य करून विश्वासाला पात्र ठरली आहे. संघ ऊर्जितावस्था येण्यासाठी संचालक, कर्मचारी यांचे योगदान महत्त्वाचे आहे. येणाऱ्या काळात सोसायटीने नवीन दोन शाखांना मंजुरी मिळवली आहे. लवकरच दोन शाखांचे उद्घाटन करण्यात येणार असल्याची माहिती चेअरमन श्री शरद जंगठे यांनी दिली. ते संघाच्या वतीनं आयोजित पहिल्या वर्धापन दिनानिमित्त कार्यक्रमात बोलत होते. कार्यक्रमाचे स्वागत व्यवस्थापक सुरेश बेलके यांनी केलं. श्री महालक्ष्मी देवता व परमपूज्य आचार्य श्री शांतीसागर महाराज यांच्या प्रतिमेला संघाचे व्हाईस चेअरमन राजशेखर हिरेमठ व माजी नगरसेवक श्री अजित तेरदाळे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. संचालक धवल भिवरे व देवमाळी यांनी श्रीफळ वाढवलं. पुढे बोलताना अध्यक्ष शरद जंगठे म्हणाले की नेहमीच आचार्य श्री एकशे आठ शांतीसागर कोऑपरेटिव्ह सोसायटीने सभासदांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला आहे. संस्थेची काटकसर व कर्जांनी वेळेत परतफेड केल्यानं नूतन दोन शाखांचे उद्घाटन करण्यात येणार असल्याची घोषणा त्यांनी केली. यावेळी पत्रकार अजित कांबळे व शिवाजी भोरे यांना पत्रकारिता पुरस्कार मिळाल्याबद्दल संघाचे अध्यक्ष श्री शरद जंगठे व राजशेखर हिरेमठ यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात श्री आचार्य श्री एकशे आठ शांतीसागर क्रेडिट सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष शरद जंगठे, उपाध्यक्ष राजशेखर हिरेमठ, संचालक शीतल अमन्नावर, जित्तू पाटील, भारत पाटील, जिन्ना अमन्नावर, डॉक्टर बी एस पाटील, देवमाळी, राजू लटलटे, महावीर पाटील, भोपाल महाजन, जयपाल अमन्नावर, मारुती माळी, अमित माळी, शिवाजी भोरे, किसन गोसावी, जनरल मॅनेजर निलेश पाटील, सुरेश पिलके, मल्लू खोत, मुदना हांडे, महादेव चिगरे, शैला मगदुम, लक्ष्मी गावडे यांच्यासह सभासद, कर्जदार, ठेवीदार मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पत्रकार अजित कांबळे यांनी केलं. जनशक्ती न्यूज एटीन बोरगावहून अशोक दुर्गमर्गे.
साहेबांनी नगरसेवक करायचं आहे.
साहेब या की.
आता बोरगावच्या परिसरातील सीमा भागात बोरगाव येथील परिसरात अल्पावधीत जास्तीत जास्त ठेवी व कर्जदारांना हातभार लावणारी ही संस्था म्हणजे आचार्य श्री एकशे आठ शांतीसागर कोऑपरेटिव्ह सोसायटीचा प्रथम वर्धापन आपण या ठिकाणी साजरा करतोय. मी सन्माननीय आमचे सन्मित्र डॉक्टर साहेब डॉक्टर बी एस पाटील साहेब यांनी पुष्प अर्पण करावं. आज या शुभदिनी सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक संस्थेच्या वतीने सर सर स्वागत करतोय. त्यातच एक आनंदाची गोष्ट
मी सांगतो
तेच घ्यायचं आहे. हां, नाही, मी शिवाय सांगतो तुम्ही. ज्येष्ठ पत्रकार व धरणीचे पत्रकार ज्यांना नुकताच बेळगाव जिल्ह्यातील पत्रकार असोसिएशन मार्फत आदर्श पत्रकार असा पुरस्कार मिळाला आहे, ते आमचे सन्मित्र शिवाजी गोरे साहेब यांना पुरस्कार मिळाल्याबद्दल प्रथम त्यांना स्वागत करायचं आहे आणि त्यांचा सन्मान, त्यांचा सत्कार आमच्या गावचे वैद्य बी एस पाटील साहेब यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. शांतीसागर महाराज यांच्या पदस्पर्शाने व त्यांच्या नावाने बोरगाव सह परिसरात नावारूपास आलेली संस्था Shri Shantisagar cooperative society limited Borgaon या संस्थेचा आज प्रथम वर्धापन दिवस आज या ठिकाणी आम्ही साजरा करतो आहोत. या कार्यक्रमास आलेल्या आमच्या संस्थेचे संस्थापक चेअरमन हर्षदा सहकारी साखर कारखान्याचे संचालक व नगरसेवक व आमच्या संस्थेचे संस्थापक चेअरमन सन्माननीय शरद जंगठे साहेब, तसेच या संस्थेचे उपाध्यक्ष राजशेखर हिरेमठ साहेब व तसेच इथं उपस्थित पत्रकार व या मान्यवर या सर्वांचं मी प्रथमतः या आचार्य श्री एकशे आठ शांतीसागर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या वतीनं मी आपलं या प्रथम वर्धापनच्या दिनानिमित्त आपलं मनपूर्वक सर सर स्वागत करतोय. आजच्या या शुभ कार्यक्रमाला ज्यांच्या आम्हाला मोलाचे साथ लाभले आणि यापुढेही लाभणार आहे ते आमचे या संस्थेचे government engineer vice chairman Shri Rajshekhar Vasant Hiremath यांना मी विनंती करतो की त्यांनी आजच्या या कार्यक्रमाचे लक्ष्मीपूजन व लक्ष्मीपूजन करावे असं मी त्यांना विनंती करतो. जबाबदारी देतो ना त्यांना ते उदबत्ती हे ते सगळं. अरे हो, इथल्या हा का सर ते पंचकाम घ्या, त्याच्यानंतर कापूर कापूर लावा. बाळ फोटो पण घ्या आणि हे पण घ्या, व्हिडिओ. धूप तुम्ही हे करा, तुम्ही करा, तुम्ही करा, लावा. उदबत्ती घ्या, लावा ते देताना. तसेच ज्यांच्या नावाने आज ही संस्था संस्थेला नाव ठेवायचं आम्हाला सौभाग्य मिळाले ते जैन महामुनी प्रथमाचार्य परमपूज्य चारित्र चक्रवर्ती आचार्य श्री एकशे आठ शांतीसागर महाराजांच्या पूज्य प्रतिमेस माजी नगरसेवक व या संस्थेचे सल्लागार समितीचे सदस्य अजित करदार साहेब यांनी.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या जनशक्ती न्यूज एटीन चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.